या सेंटरमध्ये येणारे जे बाबा आहेत, उगले बाबा, यांची माहिती जाणून घेणार आहोत की त्यांना मोरे थेरपीमध्ये आल्यानंतर काय आराम पडला आहे किंवा इथे येऊन त्यांना कसं वाटतंय. त्याच्यामुळे एकदा उगले बाबांसाठी जोरदार क्लॅपिंग करा. उगले बाबा, तुम्हाला विनंती आहे की पुढे या तुम्ही. ओके, तर उगले बाबा, तुमचं संपूर्ण नाव सांगा बरं.
नमस्ते. दिगंबर विष्णू उगले.
बाबा, तुमचं वय सुद्धा सांगा.
एकसष्ट वर्ष.
एकसष्ट वर्ष आहे. आणि बाबा, तुम्ही मोरे थेरपीमध्ये येण्या अगोदर तुम्हाला काय काय त्रास होते याची माहिती सांगा. संपूर्ण त्रास पहिल्यापासून तुम्हाला काय काय त्रास होते आणि तुम्ही कोणत्या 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 ठिकाणी जाऊन उपचार घेतले आहेत, किती गोळ्या खाल्ल्या आहेत याच्याबद्दल माहिती सांगा. त्याच्या अगोदर तुम्हाला काय त्रास होते ते सगळे सांगा सविस्तर.
बाकी चमक भरली होती, इथं आल्यावरती चमक चार दिवसातच हे झाली. नंतर वांब यायची, ते महिनाभर स- घेतल्यावर, थेरपी घेतल्यानंतर चमक पण हे, वांब यायची ते पण बंद झाले.
त्रास, हा. ओके, पित्ताचा त्रास होता अजून बाबा?
पित्ताचा त्रास होता तो पण कमी झाला.
ओके, झोप येत नव्हती तुम्हाला बाबा?
हा, ते वांब यायची त्याच्यामुळे झोप पण यायची नाही.
हा, आणि सकाळचे तुम्ही ज्यावेळेस यायचे त्यावेळेस दम लागायचा तुम्हाला, त्रास व्हायचा चालायला?
हम्म सायकलवर यायचं तर दम लागायचं, मला मंगळवार पेठेने यावं लागायचं.
हा,
आता सदावार पेठेने येतो तरी दम लागत नाही.
दम लागत नाही.
घरून निघालो, टांग मारली तर बारी इथे येऊनच उतरतो.
अच्छा बाबा, तुम्ही मोरे थेरपीमध्ये येण्या अगोदर बघा बाबांना बराचसा त्रास होता, पित्ताचा त्रास होता, गुडघे दुखायचे, त्यांना दम लागायचा, त्याच्यानंतर बरेचसे असे त्रास बाबांनी सांगितले. आणि त्याच्या त्यावेळेस तुम्ही बाबा कोणत्या कोणत्या कुठे कुठे उपचार घेतले आहेत सांगा बरं.
जुन्नरला चार पाच ठिकाणी घेतले, भोसरीला दोन तीन डॉक्टरांकडे गेलो, पुण्याला जिथं ऑपरेशन झालं तिथे पण हे केलं, तिथं पण काय फरक नाही पडला.
हा,
इथं आल्यावर चार दिवसातच फरक पडला.
अरे वा, एकदा बाबांनी सांगितलं की बाबांनी पुण्याला दोन तीन ठिकाणी उपचार घ्यायला गेले होते, त्याच्यानंतर भोसरीला गेले, जुन्नरमध्ये सुद्धा दोन तीन ठिकाणी उपचार घ्यायला गेले, पण त्यांना तिथं आराम पडला नाही. आणि फक्त ते मोरे थेरपीमध्ये आल्यानंतरच त्यांना एवढा छान असा आराम पडला आहे. आणि बाबा, तुम्ही मोरे थेरपीमध्ये येण्या अगोदर कुठे कुठे आणि उपचार घेतले, पण तिथे तुम्हाला किती खर्च आला किंवा तुम्ही किती गोळ्या खात होतात बरं?
दिवसाला सा सात आठ गोळ्या सकाळी आणि सात आठ संध्याकाळी लागायच्या. आणि
अरे बापरे. ओके, आणि तुम्हाला खर्च किती आला असेल सगळा याचा?
खर्च तीस हजार रुपये लागले, दोन महिने लागले खर्च, तरी पण काही फरक नाही पडला.
अरे बाप, बघा तरी सुद्धा काही फरक पडला नाही. मग त्याच्यानंतर मला सांगा बाबा की मोरे थेरपीमध्ये आल्यानंतर ना तुम्हाला काय काय आराम पडला आहे, किती दिवसात आराम पडला आहे ते सगळं सविस्तर सांगा.
चमक भरलेली चारच दिवसात फरक पडला.
अरे वा,
आणि स्पेशल थेरपी दिल्यानंतर स- वांब यायची ते पण बंद झाली. नाही,
स्पेशल थेरपी कोणती बाबा?
परिवार कवच.
बरोबर, एकदा परिवार कवच भेट जोरदार क्लॅपिंग झालं पाहिजे.
नाही तर दोन तास झोपलं आणि वांब अशी यायची की एका पायाला बांब लावला की दुसऱ्या पायाला लगेच वांब यायचं, दुसऱ्या पायाला बांब लावायचं तर लगेच पोटरीत गोळा यायचं.
आता येते का बाबा वाम तुम्हाला?
आता काहीच वांब येत नाही, काय नाही.
ओके. आणि बाबा तुम्हाला आता तुम्ही गोळ्या खातायत का कोणत्या?
आता गोळ्या फक्त पे याचे बीपीची गोळी चालू.
बीपी, फक्त बीपीची गोळी आहे, बरोबर. एकदा बाबांसाठी जोरदार क्लॅपिंग करा. बाबा जे दिवसातून सात आठ गोळ्या खात होते त्या सुद्धा बंद झालेल्या आहेत बाबांच्या. आणि बाबा बाबांचा खर्चही वाचलेला आहे. आता बाबा कुठे दवाखान्यात जाता का? तुम्हाला गरज आहे का कोणत्या दवाखान्यात जायची?
नाही, कोणत्याच दवाखान्यात.
आणि अक्षरशः बाबांना चार ते पाचच दिवसात एवढा छान असा आराम पडलाय. त्यांना गुडघ्यांना चालायला पित्ताला पित्ताचा जो त्रास होतो त्याला आराम पडलाय. आणि पूर्वी ते शांत शांत असायचे, हसत खेळत अजिबात नसायचे, पण इथं आल्यावर व्यवस्थित राहतात. त्यांचं एक मनस्थिती बदलली आहे, आनंदी राहतात ते. म्हणजे एवढा छान असा आराम मोरे थेरपीमध्ये आल्यानंतर बाबांना, उगले बाबांना पडला आहे. एकदा बाबांसाठी जोरदार क्लॅपिंग झालं पाहिजे. आणि बाबा.
शिवभूमीच्या पायथ्याशी तुम्ही जपला शिवबाचा ठेवा. शरीर दुःख जन व्यापल त्यांची करता फुकामधी सेवा. थोर असे हे विचार तुमचे, तुमच्या गुणांचे गीत सारे गाती रे. उगीच मनी आता चिंता कशाला, जीवन साथी आहे More Therapy. जीवन साथी आहे More Therapy.